व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे अतिशय चांगल्या अशा प्रकारची ही सभा आहे आणि मला वाटतं या सभेमध्ये महिलांचं, आमच्या माता भगिनीची संख्या फार मोठी आहे आणि आमचे उमेदवार सौ archanataipatil या आमच्या भगिनी महिला आहेत आणि म्हणून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपला एक लोकप्रतिनिधी संसदेमध्ये पाठवावं ह्या हेतूनं, ह्या उद्देशानं, ह्या विचारानं आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण महिला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो. आत्ताच आपल्यासमोर या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आमदार साहेबांनी विचार मांडले आणि हे निवडणूक किती महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्या विचारानं या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे हे त्यांनी मला वाटतं सविस्तर आपल्याला या ठिकाणी सांगितलंय आणि निवडणूक सुद्धा किती महत्त्वाची आहे हेही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं लोकसभेची निवडणूक म्हणल्यानंतर ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. लोकशाहीमध्ये सातत्यानं निवडणुका होतात आणि लोकशाहीमध्ये निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु त्यातल्या त्यात लोकसभेला अधिक महत्त्व आहे. काय बेदरे साहेब, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण अतिशय विचारपूर्वक निर्णय घेत असतो, आपल्या सत्सवेग बुद्धीला स्मरून आपण निर्णय घेत असतो आणि म्हणून उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना आमची विनंती आहे आणि विनंती करण्यासाठीच आज आम्ही मुद्दाम या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत की आपण या निवडणुकीमध्ये अतिशय ससवेग बुद्धीला स्मरून गांभीर्यानं विचारपूर्वक आपण निर्णय घ्यावं ही आमची आपल्याला विनंती राहणार आहे. आपण हे कशासाठी सांगतो तर मला वाटतं जर आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेतलो तर आपल्या सर्वांचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. कारण सुदैवानं या निवडणुकीच्या प्रचारार्थ उमेदवाराला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपल्यामध्ये उपस्थित झाले. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे प्रसंग आहे, क्षण आहे. आणि त्यांनी सांगितलं की अर्चनाताईला मतदान जर आपण केलात, त्यांना निवडून दिलात, संसदेमध्ये पाठवलात तर ते माझ्या खात्यामध्ये जमा होईल. हे किती महत्वाचं वाक्य आहे आपल्या सर्वांच्यासाठी. एवढंच नाही की पंतप्रधानांनी ज्या वेळेला बोलत होते, सांगत होते, त्यावेळेला आम्हाला वाटलं आता या सगळ्या देश पातळीवर आणि या पंतप्रधानाच्या संबंधी गेल्या दहा वर्षात आम्ही काय केलं आणि भविष्यामध्ये देशासाठी आम्ही काय करणार आहोत हेही सांगतील, परंतु आता लोकलचा विषय घेतील का नाही याच्या मना मनामध्ये शंका होती बेदरसे. परंतु सुदैवानं आम्ही सुद्धा शेजारीच बसलो होतो आणि बोहानकोळे साहेबांना ते विचारत होते की या भागातले महत्वाचे प्रश्न कोणते आहेत. तर त्यांना सांगण्यात आलं की या भागामध्ये दळणवळणाच्या दृष्टीनं रेल्वे आमचं महत्वाचं आणि आम्ही कायम दुष्काळी भागात राहणारी माणसं आहोत, आम्हाला पाण्याचाही प्रश्न खूप मोठा आहे. त्यांनी मला वाटतं समजून घेतले आणि आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की आपण उद्या आमच्या या भगिनीला जर मतदान केलं तर हे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू, अशा प्रकारचं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. मला वाटतं आपल्यासाठी खूप मोठी संधी आहे, खूप मोठा महत्वाचा विषय आहे, बहुत मोठा महत्वाचा प्रश्न आहे. एखाद्या देशाचे पंतप्रधान आपल्यामध्ये येऊन सांगतात, बोलतात आणि आपल्याला तर माहिती आहे की उद्या आज पंतप्रधान आहेत आणि उद्याचेही पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी आहेत. हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि म्हणून पंतप्रधान आपल्याला जर येऊन सांगत असतील तर मला वाटतं ही संधी आपण घालवायला नको. हे अतिशय महत्वाचं आहे. आणि हे जर दोन प्रश्न सुटले आपल्या भागातले, रेल्वेचा आमदार प्रयत्न करतायत, आम्ही प्रयत्न करतो, सगळ्या व्यासपीठावरील मंडळी प्रयत्न करतायत, तर हे दोन प्रश्न सुटल्यानंतर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी जर कोण असतील तर ते औसेकर असतील, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि म्हणून औसेकरांच्यासाठी म्हणून ही निवडणूक एक फार मोठी संधी आहे. आमदार साहेबांनी सांगितलं की आम्ही पाया रचलो आणि ते त्याच्यामध्ये इमारत बांधतात आणि याच्या पुढे जाऊन आम्ही एक कळस चढवू. मला वाटतं उद्याचं जर घड्याळाच्या चिन्हावर मतदान झालं तर आमदार साहेब एक कळस चढल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून आपल्यासाठी या निवडणुकीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सस्यविवेक बुद्धीला स्मरून आपल्याला मतदान करावं लागणार आहे. आपण उगं कुठल्या तरी लहानसहान गोष्टीकडे लक्ष देऊ नका. ही आमची नम्र विनंती आहे, हे अतिशय नम्र विनंती आहे. आणि आपण जर समजा काय जर कुठल्या चुकीच्या गोष्टी केलो तर मला वाटतं हे दुष्काळ कायम आपल्या माती राहील. हे सगळं विकासापासून आपण कायम वंचित राहू आणि अनेक प्रश्न आपल्यामध्ये कायमचे राहतील. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आता खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये एक विकासाची गंगा सातत्यानं वाहत चाललेली आहे आणि नेहमीच आपण विकासाला मदत केलेली आहे, विकासाला साथ दिलेली आहे. आणि उद्या या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला तेच करायचं आहे, विकासाला साथ द्यायची. आणि उद्या या घड्याळाला मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना हे मतदान आहे. उद्या हे मतदान म्हणजे आदरणीय DevendraFadnavis साहेब, मुख्यमंत्री शिंदे, पवार साहेबांना हे मतदान आहे. आणि उद्याचं हे मतदान म्हणजे जे चार हजार कोटी रुपये खर्च करून या तालुक्याचे जे विकास आणि या विकासाच्या पटरीवर आणणारे हे आमदार abhimanyupawar साहेबांना हे मतदान आहे. आणि म्हणून ही जी विकासाची साखळी आहे की आदरणीय मोदी साहेब, आदरणीय फडणवीसजी, शिंदेजी, पवारजी आणि अभिमन्यू पवारजी, आता ही विकासाची साखळी या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मजबूत करूया. आणि ही साखळी मजबूत राहिली पाहिजे आपल्या सर्वांच्यासाठी, कारण आपण नुसतं राजकारण करायची सवय आपल्याला जास्त आहे, समाजकारणाकडे लक्ष आपण देत नाही. निवडणूक म्हणलं की राजकारण नको आहे, समाजकारणाकडे लक्ष द्या, आपल्या प्रश्नाकडे लक्ष द्या, आपले जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्याची क्षमता कुणाकडे हे तपासून बघा. याही सगळ्या गोष्टीचा विचार निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं झालं पाहिजे, हे आमचं आपल्याला आवर्जून विनंती आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण उद्याची ही निवडणूक या विचारानं, या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे पाहावं. आणि मला वाटतं आपलं मतदान आपण काहीतरी घड्याळावर न करता जर दुसरीकडे कुठं मतदान आपण जर केलं तर बेदरे साहेब तो मतदान वाया जाईल.
त्याचा काही उपयोग होणार नाही, काही उपयोग होणार नाही असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून आता ही निवडणूक थोडंसं नम्रपणानं सांगू इच्छितो, आमदार पवार साहेबाचं आणि माझी सुद्धा प्रतिष्ठेची निवडणूक आहे हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. उद्या जर या मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य मिळाल्यानंतर आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे उजळ माथ्यानं आपले जे काही महत्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सुद्धा आम्हाला फार मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला एवढीच नम्रपणानं परत एकदा विनंती करायचं आहे की या सगळ्या प्रश्नाचा विचार येणाऱ्या सात तारखेला आपण करावं. आणि प्रचंड मताधिक्य, त्यांनी सांगितलं पूर्वी पंचावन्न हजाराचं मताधिक्य होतं, खरं आहे. आता आपण काळजी करू नका, लोकांनी आता मनापासून ही सगळी माणसं निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहेत. काय संजयजी, पूर्ण. आणि मला खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाकडं अतिशय विचारपूर्वक बघून एक लाख मताधिक्यानं निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आज आपल्यामध्ये संजयजी पण आहेत. संजयजी हे सगळं जे करतोय ते तुमच्यासाठी करतो आम्ही आणि आमदार साहेब. आणि हे युती आहे, महायुती. आता या महायुतीच्या माध्यमातून देशाला, राज्याला, सामान्य माणसाला, गोरगरिबाला सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. आणि आपण मंडळी नेहमीच सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. मग ते कुठली जात असो, धर्म असो, पंथ असो, भाषा असो, या सगळ्या मंडळींना कसं सोबत घेऊन जाता येईल याचाही आपण सातत्यानं आजतागायत विचार केलेला आहे. आणि याही पुढच्या काळामध्ये आम्ही असो, आमदार साहेब असतील, आमचे संजय बनसोडे साहेब असतील, आमचे सगळे मित्र असतील, याच विचाराला आमची वाटचाल या ठिकाणी राहणार आहे. याच विचारानं आपल्याकडे आम्ही पाहणार आहोत, आपल्याला मदत करणार आहोत. आणि आजची ही सभा म्हणजे मला वाटतं याचा एखादा म्हणजे व्हिडिओ काढून तुम्ही पाठवावं पवार साहेब, सगळ्यांना आनंद होईल. कारण मूळ पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं एक स्वप्न आहे की पन्नास टक्के महिलांना आरक्षण देण्याच्या बाबतीत
सगळं आरक्षण मिळालं.
पन्नास टक्के. आणि आता आमच्या या भगिनी या पुढील काळामध्ये विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये सुद्धा पुरुषाच्या बरोबर दिसतील.
पन्नास टक्के आरक्षण हे महत्वाचा निर्णय सुद्धा आदरणीय मोदी साहेबांनी घेतला. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की असे अनेक विषय आहेत, अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नाकडं मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय मोदी साहेब, इथलं राज्य सरकारमधली आमची ही सगळी नेते मंडळी आणि आम्ही सगळे पूर्णपणानं लक्ष देत आहोत आणि खंबीरपणानं सगळ्या जातीला, धर्माला, सगळ्यांना आपण एवढंच समजतो. आदरणीय मोदी साहेब नेहमीच सांगतात की या जगामध्ये, या देशामध्ये धर्म म्हणजे मानव धर्म आहे, जात म्हणजे फक्त स्त्री आणि पुरुष दोनच जाती आहेत. आणि त्याच विचारानं आम्ही सगळी मंडळी या सार्वजनिक जीवनामध्ये हा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि म्हणून या विचाराला आपण साथ द्या. या नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करण्यासाठी, या विचार मजबूत करण्यासाठी आपण साथ द्या. आणि आपण सर्वजण जाती धर्माची माणसं गुण्या गोविंदानं राहावं, बंधुभाव राहावं, या विचाराला आपण साथ द्या. आणि अर्चनाताईला संसदेमध्ये पाठवून आमच्या आमदारांचे हात बळकट करा आणि फडणवीस साहेबांचे, शिंदे साहेबांचे, पवार साहेबांचे हात बळकट करा आणि आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मदत करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.